बहिणीला पहिले तीन हजार दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे भाऊबीजेची ओवाळणी. या योजना पुढं पण कायम चालवायच्या असतील तर हा अजितदादाचा वादा आहे. तुम्ही उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीत महायुतीच्या सरकारच्या घड्याळाच्या शेजारचं बटन दाबा. तुम्ही काही भागात कमळ असेल तिथं कमळाचं बटन दाबा. काही भागात आमचा उमेदवार धनुष्यबाण घेऊन उभा असेल, धनुष्यबाणाचं बटन दाबा. या योजना पुढेही पाच वर्षाच्या करता चालू ठेवण्याचा शब्द मी माझ्या मायमाऊलींना देतो, मी माझ्या बहिणींना देतो. तुम्ही इतरांचं ऐकू नका, सगळ्यांनी एकजूट दाखवा. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही गरिबीतनं तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर पुढं हळूहळू ही रक्कम पण आम्ही वाढवू, काळजी करू नका. विरोधक काय म्हणतात, अरे यांची लाडकी बहीणच चाललंय, भावांकडे काहीच लक्ष नाही. भावांनो, बांधवांनो, तुम्हाला पण मी खूप वर्ष, माझ्याकडे दहा वर्ष ऊर्जा खातं होतं, सुनील तटकरे यांच्याकडे ऊर्जा खातं होतं, दिलीप वळसे पाटलाकडे होतं. आमच्या बरेच दिवस मनात की माझा शेतकरी एवढा कष्ट करतो, काय याची सेवा करतो, पूर्ण पावसात राबतो, त्याची बायको त्याचं कुटुंब तिथे राबतं, त्याच्यामध्ये कधी अवकाळी पाऊस येतो, कधी गारपीट होती, कधी दुष्काळ पडतो, कधी अतिवृष्टी होती आणि होत्याचं नव्हतं होतं, कधी भूकंप होतो. काय त्याचा दोष आहे, त्याने कसं जगावं? आणि म्हणून माझ्या मनात आलं कधी ना कधी वीज माफीची योजना करायची. यावेळेस नेमकी संधी मिळाली. माझ्या बांधवांनो, चव्वेचाळीस लाख शेतकरी, किती? चव्वेचाळीस लाख शेतकरी, त्यांचे तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरचे आम्ही वीज बिल माफी केली. तुम्ही दहा दिवस थांबा, तुमच्या असणाऱ्या तीन पाच साडेसातच्या मोटरचं बिल तुमच्या हातात जे येईल ते झिरो असेल, झिरो बिल. मागची बाकी काही नाही, चालू बाकी शून्य, बिल शून्य, मागची बाकी भरायची नाही, पुढचं बिल द्यायचं नाही. चांगल्या पद्धतीने वीज वापरा आणि काळ्याची सेवा करा. हे आम्ही करू शकतो. काँग्रेसने एकदा केलं, परंतु निवडणूक झाली की मागं घेतलं. आम्ही तसं नाही करणार. या योजना फार विचारपूर्वक दहा वर्षाचा अनुभव पणाला लावला. उत्पन्न कसं वाढवता येईल, त्याच्यामध्ये लाभार्थ्याला लाभ कसा देता येईल, गरीब कसा त्याच्यातनं चुकणार नाही हे बघितलं आणि योजना दिलेली आहे. त्या योजनेला आम्ही माझ्या भावांना दिली, माझ्या बांधवांना दिली. त्याच्यामध्ये आता इथनं पुढं साडेआठ लाख पंप सोलरवर, सूर्य उगवला पंप चालू, सूर्य मावळला पंप बंद. पाणी पाहिजे फक्त, नाहीतर चालू करून पाणीच नसेल तर काय करता. त्याच्यामुळे यंदा पाऊसकाळ चांगला झाला, आपली धरणं भरली. आत्ताच मी बघितलं, माजलगाववरून आलो, तेही धरण सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत पोहोचलंय. कालच्या अर्थसंकल्पात पंच्याहत्तर हजार कोटी रुपये त्या योजनेच्या निमित्तानं आम्ही लाभ देण्याचं काम लाभार्थींना करतोय. त्याच्यातनं महाराष्ट्राला बळ मिळणार आहे, त्याच्यातनं महाराष्ट्रामध्ये परिस्थिती सुधारणार आहे, महाराष्ट्राचं आर्थिक चक्र हे जोराने फिरायला मदत होणार आहे. ही पण कुणगाठ आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवावी अशा प्रकारची विनंती मी आपल्याला सगळ्यांना त्या निमित्तानं करतोय. आम्ही एवढ्यावर थांबलो नाही, आम्ही पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, साडेसहा हजाराचा पंधरा हजार केलं, कोतवालाचं मानधन साडेसात हजाराचा पंधरा हजार केलं, त्याच्यामध्ये आशा सेविकेचं मानधन वाढवलं, पाच हजाराचं दहा हजार केलं, गटप्रवर्तकाचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविकेचं मानधन वाढवलं. त्याच्यात कालच निर्णय घेतला साडेतीन अधिक दीड अशा पद्धतीनं पाच हजार रुपये आम्ही तुम्हाला अधिकचे देतोय. सरपंच, उपसरपंच, गावातली महत्वाची माणसं, त्यांचं मानधन दुप्पट केलं. ग्राम रोजगार सेवक, त्याच्याकडे कुणी लक्ष देत होत नव्हतं. कालच कॅबिनेटमध्ये धनंजय मुंडे आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचंही मानधन वाढवलं, त्यांनाही प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेतला. आज मा माजलगावमध्ये लोक भेटले, माझ्या आता परळीत लोक भेटले, हार देतायत, पेढे देतायत, दादा चांगलं झालं, महायुतीचं सरकार, आम्ही सरकारच्या पाठीशी राहू असं सांगतायत. माझी महिला कचरा गोळा करणारी, काचा गोळा करणारी महिला, झाडू पोतना करणारी शहरातली महिला, स्वयंपाक करणारी शहरातली महिला, अरे तिला इतकं दिवसभर काम केलं तर तिची संध्याकाळी चूल पेटती, भाजीपालाची विक्री करणारी महिला, फळं विकणारी महिला, अशा प्रकारे आमच्या महिलांची अवस्था. आणि त्याकरता आम्ही ठरवलं, मी अर्थसंकल्प दहाव्यांदा सादर केला. मला माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी सांगितलं, दादा असा अर्थसंकल्प सादर करा की महाराष्ट्रातल्या जनतेने देखील त्या अर्थसंकल्पाला समाधान व्यक्त केलं पाहिजे. पहिलं टार्गेट आम्ही कालच्या अर्थसंकल्पात पंच्याहत्तर हजार कोटी रुपये त्या योजनेच्या निमित्तानं आम्ही लाभ देण्याचं काम लाभार्थींना करतोय. त्याच्यातनं महाराष्ट्राला बळ मिळणार आहे, त्याच्यातनं महाराष्ट्रामध्ये परिस्थिती सुधारणार आहे, महाराष्ट्राचं आर्थिक चक्र हे जोराने फिरायला मदत होणार आहे. ही पण दहा हजार केलं, गटप्रवर्तकाचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविकेचं मानधन वाढवलं. त्याच्यात कालच निर्णय घेतला साडेतीन अधिक दीड अशा पद्धतीनं पाच हजार रुपये आम्ही तुम्हाला अधिकचे देतोय. सरपंच, उपसरपंच, गावातली महत्वाची माणसं, त्यांचं मानधन दुप्पट केलं. ग्राम रोजगार सेवक, त्याच्याकडे कुणी लक्ष देत होत नव्हतं. कालच कॅबिनेटमध्ये धनंजय मुंडे आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचंही मानधन वाढवलं, त्यांनाही प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेतला. आज मा माजलगावमध्ये लोक भेटले, माझ्या आता परळीत लोक भेटले, हार देतायत, पेढे देतायत, दादा चांगलं झालं, महायुतीचं सरकार, आम्ही सरकारच्या पाठीशी राहू असं सांगतायत. होमगार्ड, माझे पोलीस कमी पडतात कारण संख्या कमी आहे, भरती चालू आहे, परंतु भरल्यानंतर ट्रेनिंगला वर्ष दीड वर्ष जातं, मग कधी कधी आम्हाला होमगार्डची मदत घ्यावी लागती, कारण आले सण की इतके लागून येतात. गणेश गणेश उत्सवाच्या आधी आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे, धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे, आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काही काळजी करू नका. फक्त ते पैसे तुमच्या करता वापरा. इतके दिवस तुम्ही नवऱ्या करता, मुलाबाळांच्या करता वापरलं, स्वतःला काही पाहिजे असेल तर मुरड घातली, नको मला घेण्यापेक्षा कुटुंबाला घेईन, पण तुमचाही अधिकार आहे ना.